नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वप्नामध्ये दत्त महाराजांचे दर्शन होणे, गुरुदेव दत्तांची मूर्ती दिसणे किंवा दत्त महाराज स्वप्नात तुमच्याशी बोलत आहात किंवा दत्त महाराजांचं किंवा दत्तात्रयाचं मंदिर तुम्हाला दिसलं तर त्याचा काय अर्थ होतो किंवा कोणते संकेत मिळणार हे आपल्याला आपण बघणार आहोत. माणसाला स्वप्न पडणे हे नैसर्गिकदृष्ट्या आपल्याला मिळालेले मोठे वरदान आहे. स्वप्नांद्वारे माणसाला विविध प्रकारचे संकेत मिळत असतात. स्वप्नांचे अर्थ आपल्याला समजले तर आपला स्वभाव कसा आहे किंवा सध्याची परिस्थिती कशी आहे हे कळते. तर मंडळी, तुम्हा तुमच्या स्वप्नामध्ये दत्तांचे दर्श दर्शन झाले असेल किंवा दत्त महाराजांनी आशीर्वाद दिले असतील किंवा गुरुदेव तुमच्याशी बोलत आहे असे दिसले तर हे अतिशय उच्च कोटीचे आणि शुभ संकेत देणारे स्वप्न आहे. वारंवार दत्तात्रयाचे स्वप्न पडत असेल तर तुमच्यावर गुरुदेवांची कृपा आहे असा अर्थ होतो. ज्यांची श्री गुरुदेव दत्तांवर अतिशय श्रद्धा आणि विश्वास आहे अशा व्यक्तींना किंवा आध्यात्मिक वृत्तीच्या लोकांना अशा प्रकारचे स्वप्न पडत असतात. मित्रांनो, गुरुदेव दत्तांची मूर्ती स्वप्नामध्ये दिसल्यास घरात शुभ कार्य घडेल, तीर्थयात्रा घडण्याचे संकेत असतात, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल, तसेच घरात सुख शांती लाभेल असा या अर्थ होतो. स्वप्नामध्ये गुरुदेव दत्तांचे मंदिर दिसले तर हे शुभ सुद्धा शुभ संकेत आहेत. दत्तात्रयाची मूर्ती किंवा मंदिर स्वप्नात दिसल्यास त्यांनी आपल्या परिसरातील मंदिरात जाऊन मनापासून दर्शन घ्यावे, पाच मिनिटं मांडी घालून बसावे, ध्यान करावे. त्यावेळी तुमच्या मनात जे विचार येतात किंवा तुम्हीच्या ज्या मनातल्या इच्छा असतात त्या पूर्ण होऊ शकतात. आणि जेव्हा तुम्ही अशा वेळेला मन मंदिरात जाता तेव्हा मनशांतीसुद्धा लाभते. घरात जर काही वादविवाद असतील किंवा कौटुंबिक समस्या असतील तर त्या दूर होतात. काही लोकांना म्हणजे दत्त भक्तांना दत्त महाराज स्वतः दर्शन देऊन आशीर्वाद देतात किंवा बोलतात. हे स्वप्न मित्रांनो अतिशय शुभ असते. याचा अर्थ असतो की तुमच्या हातून मोठे अर्थ धार्मिक आणि सामाजिक कार्य घडेल, तसे तुमच्याबद्दल समाजात आदरभाव निर्माण होईल, तुमचा एक दबदबा निर्माण होईल. तर मंडळी, तुम्हालाही दत्त महाराजांचे स्वप्न पडले असेल किंवा दत्तात्रयांची मूर्ती किंवा मंदिर दिसले असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नक्की अनुभव आले असतील. तेव्हा तुम्हाला जी शांती, जे काही समाधान किंवा एक वेगळ्या प्रकारची अनुभूती तुम्हाला मिळाली असेल. मित्रांनो, दत्त महाराजांचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.